पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
Amen.
Hallelujah, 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 hallelujah.
Hallelujah, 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 hallelujah.
प्रिय बंधू आणि भगिनींनो, पुन्हा एकदा आपणा स्वर्गाचे स्वागत आहे. आपणा सर्वांना आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. ज्या कोणी अजून माझा चॅनल सबस्क्राईब केलेला नाही त्यांनी सबस्क्राईब करण्याची कृपा करावं. आम्हाला ह्या चॅनलद्वारे प्रभू भरपूर वचन आणि भरपूर मार्गदर्शन करणार आहे. याच्यापासून वंचित न राहण्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब करूया. आज आम्ही पाहणार आहोत प्रिय बंधू आणि भगिनींनो, मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय पंचवीस मध्ये आम्ही वाचतो दहा कुमारिकांचा दृष्टांत. दहा कुमारींचा दृष्टांत. दहा कुमारी, दहा कुमारी आम्हाला सांगण्यात आल्या आणि दहा कुमारीपैकी पाच शहाण्या होत्या आणि पाच मूर्ख होत्या. शहाण्यांनी काय केलं आणि मूर्खांनी काय केलं आपण पाहूया. शहाण्यांनी आपल्या जवळ दिवे घेतले, शहाण्यांनी त्या दिव्यामध्ये तेल घेतलं, शहाण्यांनी वात घेतली, आगडबी घेतली, विस्तव घेतली, सर्व सोय केली. परंतु मूर्खांनी काय केलं? मूर्खांनी दिवे घेतले, वातही घेतली, विस्तही घेतला, सर्व काय केलं, परंतु त्यांनी तेल नाही घेतलं, तेल नाही घेतलं. आणि झालं काय पहा. आणि त्या दहाच्या दहा समोर आल्या, वराची वाट पाहत होत्या. आणि मध्यरात्री यांना जेव्हा डुलक्या येऊ लागल्या तेव्हा वाणी झाली की तयार व्हा, वर येत आहे, स्वागतासाठी तयार व्हा. ते जेव्हा आपले दिवे नीट करू लागले तेव्हा त्यांना समजलं, की ह्या पाच मूर्खांना समजलं की त्यांनी दिवे घेतले पण तेल नाही घेतलं. कधी समजलं? जेव्हा ते तयार करण्याची वेळ आली होती तेव्हा. प्रियजनो, तर मग त्या असं सांगण्यात येते की त्यांनी मग आपण आपल्या तेल मिळण्यासाठी त्यांच्याकडे त्या गेल्या मदतीसाठी आणि त्यांना त्यांनी तेल नाही दिले आणि त्यांनी म्हटलं की आम्हाला पुरणार नाही तर तुम्ही दुकानात जाऊन विकत घ्या. आणि ते विकत घ्यायसाठी गेल्या आणि तेव्हा मग वर आला आणि वर आल्यानंतर ते वर आत शिरला आणि दार बंद झाला.
त्या जेव्हा तेल घ्यायसाठी गेल्या होत्या तेव्हा मग दार बंद झालं आणि नंतर मग त्या येऊन ठोकू लागल्या. तेव्हा ते अंदरून आतून आवाज येते, आम्ही तुम्हाला ओळखत नाही, ओळखत नाही. याच्यामध्ये काय झालं प्रिय बंधू आणि भगिनी, याच्यामध्ये आम्ही काय शिकतो, याच्यामध्ये काय व्हायला पाहिजे? प्रियजनो, जे पाच मूर्ख जो म्हणतो ना, मूर्ख, अशा ह्या मूर्खासारखा आम्ही पुष्कळदा काम करतो. अशा जे मूर्ख म्हणल्या जाते ते पुष्कळदा काय होते, आम्ही काळजी घेत नाही कोणत्या कोणत्या कामाची, आम्ही लक्ष देत नाही, आम्ही तयारी करता करता सर्व गोष्टी आम्ही पाहत नाही. हे तर फक्त वरायला भेटण्याची एक एक कथा आहे, परंतु हे आमच्या जीवनाविषयी सांगितलं सांगण्यात आलेलं आहे. आमच्या जीवनामध्ये आम्ही जी आमचं जीवन किती महत्त्वाचं आहे, म्हणजे आम्हाला वराची भेट होणे किती महत्त्वाचं आहे. वराची भेट होणे म्हणजे काय? आम्ही स्वर्गराज्यामध्ये प्रवेश केलो आणि आम्ही जेव्हा मरण पाहून जेव्हा स्वर्गाच्या दारामध्ये जाऊ तेव्हा ही परीक्षा आम्हा सर्वांवर येणार आहे आणि तेव्हा त्या दारावर आम्हाला काही काही गोष्टी आठवतील कदाचित, अरे मी हे केलो नाही, अरे मी विसरलो. प्रियजन हो, आम्ही विसरू नये म्हणून आम्हाला जीवनभर कितीतरी मार्गदर्शन करण्यात येत आहे, कितीतरी वचन आम्हाला सांगण्यात येत आहे, आमच्यासाठी किती तयारी करण्यात. हे चर्च आमच्यासाठी काय करत आहे? चर्च आमच्यासाठी तयारी करत आहे. कोणती तयारी करत आहे? हीच तयारी करत आहे की आम्ही कोणतीही गोष्ट विसरू नये, आम्ही कोणतीही गोष्ट चुकून राहू नये, आम्ही कोणतीही गोष्ट मी हे केलो नाही असं म्हणण्याची पाळी येऊ नये. त्याच्यासाठी हा भक्ती मार्ग आहे. चर्च जे आम्हाला शिकवत आहे, चर्च जे आम्हाला शिक्षण देत आहे. दहा आज्ञा आम्ही पाहतो, आम्ही सात संस्कार पाहतो, आम्ही मिसा बलिदानामध्ये भाग घेतो, आम्ही बायबल वाचतो. ह्या सर्व गोष्टींद्वारे आमची पुरेपूर तयारी करून देण्यात येत आहे. आणि एवढी तयारी करून देत असताना सुद्धा जर आम्ही काही एखादी गोष्ट विसरून गेलो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला आठवण येत आहे, अरे मी हे केलो नाही, केवढी मोठी परेशानी होईल. आणि मग सदा सर्वदासाठी मग आम्ही त्या गेटपासून नरकामध्ये ढकलण्यात जाणार. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही याच्यासाठी काय वापरलं पाहिजे? आमच्या बुद्धीचा वापर केला पाहिजे, आमच्या शरीराला आपण तसे मोड दिलं पाहिजे, आम्हाला स्वतःला स्वभाव बदलला पाहिजे. जे आमच्या जीवनामध्ये वाईट आहे जे आमच्या जीवनातले गुण देवाला अप्रसन्न करतात, जे गुण किंवा जे सवयी आम्हाला देवापासून दूर नेतात, ज्या सवयी आम्हाला देवाचं दर्शन करण्यासाठी बंधनकारक ठरतात, त्या सर्व गोष्टी आम्ही बदलून व आम्ही त्याच्यातमध्ये सुधार आणला पाहिजे. हेच आहे आम्ही शहाणं बनण्याचं. आणि जे लोक तसे करत नाही ते आम्हाला मूर्ख किंवा शहाणं कधी ठरवणे आहे त्या गेटवर नाही, तर आज आणि आत्ता यावेळेस. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही भक्ती करावं. आम्ही विश्वास तर ठेवतोच देवावर, परंतु भक्ती करत नाही. आम्ही विश्वास ठेवतो देवावर, पण आम्ही देवाच्या प्रेमाला ओळखत नाही. आम्ही विश्वास ठेवतो देवावर, परंतु आमच्या स्वभावाद्वारे आम्ही देवाच्या चरणाशी जात नाही. आमचा स्वभाव कधी कधी आम्हाला देवाकडे जाऊ देत नाही. आम्ही आळसी आहो किंवा आम्हाला कधी कधी वेळेवर दुसरं काम येते. आम्ही लोभी आहो. आम्ही देवापासून देवापेक्षा आम्ही दुसऱ्या वस्तूला आपण जास्त मान देतो. प्रियजन हो, देव आमचा बाप आहे, त्याच्यापेक्षा मोठं आम्हाला या जगामध्ये दुसरं काही नाही असं ठरवून टाकण्या टाकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला शेवट असं पस्तावावं लागणारच नाही. जो आपल्या मनामध्ये देव माझा सर्वस्व आहे असं म्हणणाऱ्या व्यक्तीला शेवटच्या वेळेस पस्तावावर लागणार नाही आणि तिथून त्याला वराच्या दर्शनापासून कोणी वंचित करणार नाही. म्हणून आज आपण ठरवून टाकूया प्रिय बंधू आणि भगिनींनो, आमच्या जीवनामध्ये एकच कार्य करू जे देवाला आवडते, एकच कार्य करू जे देवाने आम्हाला सांगितलं आहे, एकच कार्य करू जे देवाच्या इच्छेनुसार आहे. जे देवाच्या इच्छेनुसार नाही आपण कधी करू नये आणि आम्ही आम्हाला पस्तावा लागणार नाही. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण देवाच्या इच्छेनुसार जीवन जगण्यासाठी प्रयत्न करूया आणि आम्ही शहाण्यासारखं, शहाण्या कुमारीसारखं आपण शहाणं बनूया आणि आम्ही स्वर्गामध्ये प्रवेश करूया.